हम्म, ते जरा कमीच केले पण जरा इकडं जरा चांगलं वाटतं आणि ते लयच कमी करून टाकलं. चला आता मी बनवते नाश्त्यासाठी पोहे. दादाची चालू आहे आंघोळ, दादांचा चहा वगैरे झाला की आम्ही मी बनवून घेते पोहे. आणि वेदांतला टिफिनला काहीतरी बनवावं लागेल आज. काल दिली होती भेंडी आणि आमच्या फ्रीजची पिन सतत बंद पडती, त्यामुळे फ्रीज पण बंद पडतो. काहीतरी डोकं लावावं लागेल आज. आणि बनवते पोहे झटकीपट. इकडे सगळं सगळं आवरलेलं होतं, रांगोळी काय बाकी होती, म्हटलं रांगोळी पण काढून घेऊया आता. झाडं किती होऊन केले आमचे. हे झाडं जरा जास्त चांगले वाटणार ना एवढे. हां, बऱ्याच दिवसातून फुलं आले गेला. मग बाया येणार आहे का आज?
नाही.
हां,
येणार आहे मास्तर. भरोसा नाही आज.
मग ते जरा आलं तर होऊन जाईन आपलं.
काय?
ते जर आलं तर होऊन जाईन.
हम्म.
काय प्लॅनिंग करू कोण आपला उद्या?
उद्या काय टाकायचं म्हणे ना, खत का काय?
हम्म? खत.
हम्म. आणि ट्रॅक्टरने.
बरं चालन, करू स्वयंपाक मग मी आता. त्यांना शब्द पोहे झाले का भेंड्या करून घेते.
काय चालू आहे? हम्म.
आणखी हे टाकायला भेंडीला कांदा टाकीत असते बाई.
मी नाही टाकलं मग.
मग आता टाकीत होते का?
काय माहित.
मग मला ऐकलं बदल झाला काय कोण मामा म्हणत होते का भेंड्याला कांदा लईच भारी लागतो, ते मसाला भेंडीला टाकी ते.
काय माहित.
तुम्ही टाकीत का? नाही ना, आमची तर नाही टाकीत बरं का.
नाही.
ती मसाला भेंडी असली का मग ती टाक किती
हम्म.
जायचं मग आज शनी शिंगणापूरला?
कुठं? जाऊ ना.
मग लवकर आवरावं लागेल.
हा.
फक्त माझं आवरलं पाहिजे, आम्ही दोघं उशिरा तुम्ही बसता ना आवरून, आम्ही काय करायचं? <laughs>
आम्हाला परवडतं सगळंच काम.
हं?
आम्हाला सगळं काम परवडतं. दुपारी आराम आहे आम्हाला. <laughs>
आराम आराम असतो ऐक नाही?
थोडा वेळ असतो तो.
हा, थोडा वेळ त्याला आराम नाही म्हणायचं, त्याला काय म्हणतात ते वामकुशी.
मग.
अर्धा तास एक तास असलं का त्याला वामकुशी म्हणायचं, है का नाही?
<laughs> हम्म.
आता कुठे उठायचं?
आज लय गर्दी असेल ना तिथं शनिवारची?
आज शनिवार आहे ना, लय बदल झाला वाटतं. मी तू कधी गेली ती?
मी लय दिवस झाले.
मी तर गेलीच नाही, कधी गेली मला आठवतच नाही.
<laughs>
म्हणजे झाले असेल कमीत कमी चार वर्ष त्यावेळेस गेले.
हम्म. मी गेले तेव्हाच पहिल्यांदा गेले होते. मागचं नाही माहिती मला काही.
आम्ही राहुरीला गेलतो का त्या ऍडमिशनचं
हम्म.
हम्म.
त्यावेळेस गेलो होतो, त्याच्यानंतर अजून नाही.
<laughs>
आता बरेच जण गेले.
हा, तिथं दरवाजे नाही घराला करत.
नाही आता काय माहिती आता काही बदल झाला का काय, पण मी गेले त्यावेळेस नव्हते. असं एखादा अर्ध्याच्या होता बरं का, समजा आता मळ्यात राहणार आहे ते, पण शक्यतो दरवाजेच नसते.
हम्म हम्म.
आता थोडा बदलच झालेला आहे, पंकजा मुंडेने बराच बदल केलेला आहे.
मी नाही.
हा हा चहा झालेला आहे, एक मिनिट देते देते चहा. दादा चहा देते. ठीक आहे, घर तर क्लीन होईल आज आपलं.
हम्म. तुम्ही किती वाजता येता मग?
मी सहाला येईन ना,
दूध घातलं का नाही कोणी?
लवकर जर सोडलं तर मग
होय,
स्वयंपाक करून ठेवू का तर
हा
दूध कोणी घातलं
यांचा?
स्वयंपाक कर ना, स्वयंपाक करून ठेवा तोपर्यंत.
का?
काय करू रात्री भाजी?
रात्री भाजी थांबा दादा, दूध काढलं नाही, दूध नाही काढलं ना, पाठच गेले ना ते.
हम्म.
नाही दूध काढायला कोण नाही तो, सारे मळ्यात गेलेले.
भाजी भाजी काय करू?
भाजी जेवण नाही तर करायची की जेवण का तिकडे करायची?
तिकडं कुठं करायचे?
आता खाल्यामुळे दोघ जण असले तिथे एक जण यायचं.
पोळ्या बी घेऊन गेलो असतो. हो काय होतं आहे की नाही, मी तसं तुला वाटलं तू कॉल करीन.
हम्म.
झाले पोहे आपले रेडी.
भाजीला काय काय आहे बघते मी आज.
ते बंद झाले तर ते स्टीलच्या पातेल्यात चहा केला का चहा इतका जवळ होतो का नाही, पण ते म्हणते का स्टीलच्याच पातेल्यात प्यायला पाहिजे, पण मला नाही आवडत.
स्टीलच्या पातेल्यात प्यायला पाहिजे.
त्या आपण नाही वापरत का जर्मल ना, नाही जर्मल नाही काय जर्मलच ना, त्यात नाही प्यायला पाहिजे.
हम्म हम्म. जर्मलच आहे.
पण आता काय करते, मला तर आवडणारच नाही बाबा तसं करायला. ते किती पातले जवळ ते सारे काळे काळे होऊन जाते.
<laughs>
त्याची चहा दादाच्या आधी अरे अरे
लय मापलं हे झालं गड्या काय.
माप नाही झालं ते, बशी छोटी झाली आज.
बस छोटी ती.
ही बशी छोटी झाली ना तुम्हाला आज,
हम्म. छोटी झाली पण ते कस.
मोकळं वाटतंय पण हे झाड काढले तर अजून भारी दिसत. हे बार गार्डनच झालंय, घर कमी गार्डन जास्त.
हे ना गार्डन चांगले ना, लोकांना आमची द्या जमाना फोटो काढायला.
कोणती झाडं काढायची? कोणती झाडं काढायची?
ते बी भारी बर का फोटोसाठी.
ते काढलं तर गार्डन तयार झाल्यासारखं वाटतं ना.
आणि ते खच्ची करावं, लई फुलं पडत त्याचे, तसं विचार करा.
हा ते होय, ते प्राजक्तच म्हणते ते.
हम्म.
प्राजक्त बापरे कपडे कसे होते
हे पांढऱ्या कपड्याला डाग पडला तर मग संपलं. नाही
दादाचे कपडे तरी अजून टाकाटकच आहे. दादाचे कपडे इकडे होतो म्हणून आहे की नाही.
हा.
ती चालू झाली की नाही कोण?
आवरलं.
आत्ताशी मांडून राहील ते काटा ती.
दूध राहिलेलं आहे काढायचं.
दूध काढायचं राहिलेली आता.
काढून पाहायचं का?
हं.
काढून पाहायचं की येते का?
बाई, लात मारली तर. <laughs> मला कशी मारली ती, पातीला आणि सारं फेकून दिलं होतं.
<laughs> तुम्हाला मारली होती ना. मी तर इकडं होते, मी इथून तिकडं.
हं.
मी इथं उभा होते, तुम्ही तिथं होते. मी लगे इथून पळत तिकडे.
तू इथून पळाली, मी तर काही पैसे बसले होते. पिलू चांगलं काढीत त्याच्यापेक्षा, आहे की नाही?
तिथंच पडला पण मी लगे नो.
आम्हाला दूध, गाय दूध काढून देईन का? नाही ना?
ह्या बघा,
हम्म.
ही तरी चर्शी आहे, पण ह्या गावरान जनावरांची इतकं खटळ काम आहे.
हम्म. हा, गावरान नाही काढून देत ही जर्सी शांत राहते.
ऐका ना, नुसतं असं पाहिलं का लगेच ते फिरणार.
हा. हा.
तुम्ही बाला घाला नाही तर साखरदंडाने बांधा.
हा.
लाथ हाणाच्या बाबतीत जनावरांची गॅरंटी कोणच्या गावरान.
कोणत्या? बापरे, तिला डेंजर असते. कशाला आपली ती पहिली कारवड पण कशी होती, किती
म्हणजे ती दूध नाही काढत,
नाही नाही, घोड्यावाने लात मारते घोड्यावाने.
फटकन लात मारायची. हम्म.
दूध नाही काढत काही का बरं?
नाही, गावरानच वा. ते जर्सी कशा अशा गार राहते त्या गाई जरा अशा, त्या जरा ताप्पड राहते. आपल्या महाराष्ट्रातल्या नाही.
महाराष्ट्राला म्हणून ताप पडे.
महाराष्ट्रातल्या म्हणून ताप्पड आहे त्या.
<laughs>
<laughs> ऐक ना दादा.
मी कोणाच्या गाईची धार काढायला जात नव्हतो.
कस काय?
मग ते ते हात ओळखायची बिन गाईचे.
हा, बरं चला ना, आवरा.